नमस्कार श्रोते हो, कथारंग बाय सानिका या कथामंचावर मी सानिका सर्व श्रोत्यांचे मनापासून स्वागत करते. समृद्ध मराठी साहित्यातून उत्कृष्ट अशा लेखक लेखिकांच्या कथा आपण या मंचावर ऐकतो. आज आपण ऐकणार आहोत शैलजा राजे लिखित मुक्ती ही अप्रतिम सुंदर कथा. I hope ही कथा तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यासाठी ही कथा पूर्ण ऐका. तुरुंगाधिकाऱ्यांच्या पायाला हात लावून त्यानं निरोप घेतला. आपल्या कोठडीतनं बाहेर पडतानाही तो गहिवरला होता. बरोबरीच्या शिवा मांगाला, भिवा रामोशाला त्याने कडकडून मिठी मारली होती. गेली 6-6.5 वर्ष तो त्यांच्या संगतीत राहिला होता. तुरुंगाच्या आवारात फुललेल्या कितीतरी झाडांना त्यानं जन्म दिला होता. फुलझाडांची तो घेत असलेली हळवी निगा पाहून खुद्द जेलर साहेब सुद्धा नवलाने हसले होते. त्यांनी हसत हसतच त्याला विचारलं होतं, काय रे शंकर, पाना फुलांना एवढ्या हलक्या हातानं हाताळतोस, मग प्रत्यक्ष भावाच्या डोक्यात पहार कशी हाणलीस? तेव्हा काही वाटलं नाही तुला? जुईच्या वेलाला माती घालणारे त्याच्या हात क्षणभर थांबले होते, थरथरले होते. जेलर साहेब त्याच्याकडे पाहत होते. त्या ओल्या मातीत त्याच्या डोळ्यातले 2-4 आसू मिसळलेले त्यांनी पाहिले. ते मुकाट्यानं दूर गेले. शंकरच्या बाबतीत हा प्रकार नेहमीच घडतो हे त्यांनी ऐकलं होतं, आज अनुभवाला आला होता. खुनी शंकर तुरुंगात आला होता तो दिवसही त्यांना आठवत होता. पहारेकऱ्यांच्या हातात त्याच्या बेड्यांची साखळी होती. शंकरची मान खाली होती. रडून डोळे लाल झाले होते. चेहरा दुःखी कष्टी दिसत होता. खंत उरी मावत नव्हती. त्याचवेळी ते हसून बोलले होते, साला नाटकं किती मोठी करतोय, कुणी म्हणेल काय सालस माणूस आहे. यावरही शंकरनं आपली मान वर उचलली नव्हती. तेव्हाही त्याच्या डोळ्यातलं पाणी असंच घळघळत होतं. त्याला आणणारा शिपाई म्हणत होता, साहेब हा एक शब्द बोलत नाही, कोर्टातही नाही की अख्ख्या प्रवासातही नाही. अरे पण सापडला कसा? आपण होऊन चौकीत हजर झाला. म्हणाला, मी माझ्या भावाला मारलं, पहार डोक्यात घातली त्याच्या.
जेलरने क्रुद्ध नजरेनं शंकरकडे पाहिलं. तो तसाच खाली मान घालून उभा होता. शंकरची रवानगी कोठडी नंबर 12मध्ये झाली, कारण त्यात त्याच्यासारखेच सारे खुनीच होते. कुणी जन्मठेप भोगणारे, कुणी 5, 7, 10 वर्षाच्या शिक्षेचे. शंकरला 7 वर्षाची सक्त मजुरी होती. या साऱ्या कैद्यात आणखी शंकरची भर पडली होती. शिवा मांगाला 15 वर्षाची सजा झाली होती. भिवया रामोशानं 3 खून पाडले होते. तो जन्मठेप भोगीत होता. 2 कोवळी पोरं होती. दारू पिऊन हाणामारी करताना चुकून त्याच्या हातून खून पडले होते, पण शिक्षा होतीच 5 वर्षाची सक्त मजुरी. शंकर कोठडीत शिरला तेव्हा उगीचच ही पोरं त्याच्याभोवती नाचली होती, गायली होती. शिवा भिवा अवचट विचट बोलून हसले होते. कुणीतरी त्याच्या पाठीवर थाप मारली होती आणि म्हटलं होतं, काय पाहुणं आलासा संगतीला, बेस झालं. नवा गडी आत आला की 4 दिवस जरा नव्या नवलाईचं जातात. गजाबाहेरचं काही बाई उमगतं की हो. कोणच्या गावचं र गड्या तू, कुणाला सर्गात पोचवलंस म्हणा. पण शंकर गप्पच राहिला होता. त्याच्याजवळ शब्दच नव्हते. अजूनपर्यंत घायपातीला सुद्धा कोयता लावताना तो क्षणभर खोळंबत होता. त्या कोवळ्या पानाकडे पाहत होता. भाकड झालेली गाय कसायाला विकावी असं कुणी म्हटलं तरी त्याचा जीव गलबलत होता. अवघ्या गावाला ते माहीत होतं. पाठचा भाऊ घरातल्या चीज वस्तू घेऊन पळाला, त्यानं ब्र काढला नाही. म्हातारा म्हातारी तळमळली तर समजुतीने म्हणाला, जाऊ द्या, त्याने तरी त्याचं कल्याण होऊ दे, मार्गाला लागू दे. जमिनीच्या तुकड्यात राबत होता. म्हातारी खोडं पोसत होता. कारभारणीला अख्खं लुगडं आणायच्या आधी म्हातारीच्या पुढ्यात घडी टाकायचा. म्हणायचा, पुंडलिकानं केवढं केलं मायबापाचं, साक्षात पांडुरंग आला भेटीला, मी पामर काय करणार? आधीच त्या लेकाच्या वागण्यानं होरपळलेली मन हाय ती, जमलं तसं करायला हवं, देवाघरी रुजू होतं सारं. आणि खरंच देवाघरी रुजू झालं होतं. संसार सुखाचा चालला होता. चांदीच्या रंगाची पार्वती बरोबरीने राबत होती. जमिनीत सोनं पिकत होतं. पोटापुरतं सारं मिळत होतं. फार हव्यास नव्हता. कामधाम संपलं की सावडीवरच्या शाळेत जाऊन बसत होता. पार्वतीला बायांच्या मंडळात जायला लावत होता. 4 पोरं शाळेत घातली होती. थोरली इंदू आईचं रंगरूप घेऊन आली होती. 7वीला होती. घरातलं कामधाम आवरीत होती. आजी आजोबांचं चहा पाणी, भाकरी तुकडा, सारं अभ्यास सांभाळून पाहत होती. 14 वर्षाची झाली होती, पण समज केवढा होता.
शाळेतला मास्तर म्हणायचा, शंकरभाऊ, तुमची इंदू मोठी हुशार आहे. तिला तालुक्यात पाठवायची, SSC करायची. एक पाठी पोर आहे तुमची. म्हातारी ते ऐकलं की म्हणायची, ते समदं नुसतं बोलायला ठीक आहे मास्तर, पण जाणती पोर घरात ठेवणं खरं नाय. पदरात इस्तव बांधणं आहे ते. मागणं आलंच आहे, सातवी पास झाली की पिवळी करायला सांगणार म्या. मास्तर मग म्हातारीशी हुज्जत घालायचा. शिकली की काय काय होईल ते सांगत राहायचा. कसा चांगला तालेवार नवरा मिळेल याचं चित्र रंगवायचा. सगळं ऐकत असणारा शंकर हसून म्हणायचा, मास्तर, समद पटतंय, पण माझ्यासारख्या अडाणी माणसाच्या पोरीला असा शिकलेला कोणता पोरगा पत्करणार हो? शंकर असं बोलायचा खरा, पण मनातनं अभिमानानं फुलायचा. त्याला माहीत होतं, पाटलाचा पुण्याला नुकताच कॉलेजला गेलेला पोरगा इंदूला फार मानतो, तिची अभ्यासाची चौकशी करतो. कॉलेज पुरं झालं की आपण पुन्हा गावातच येणार, गावातलीच पोरगी करणार आणि गावची सुधारणा करणार, असं चार मित्रमंडळींना सांगतो. याचा सारा अर्थ शंकरला उमगत होता. गरीब असला तरीही तो पाटलाच्या जातकुळीचा होता, सोयरी संबंधी होता. धाकले दोन पोरगेही हुशार होते. गावाच्या तालमीत जात होते. शाळेच्या कुस्तीत पदक मिळवित होते. शाळेचा मास्तर स्वतः त्यांना अवघड वाटणारा अभ्यास शिकवत होता. म्हणायचा, सज्जन बापाची पोरं आहात तुम्ही, चांगलं शिका, बापाला हातभार लावा, घर वर आणा, बापाच्या कष्टाचं चीज करा. शंकरनं खूप स्वप्न मनाशी फुलवली होती. पार्वतीच्या संगतीनं त्यात रंग भरले होते. सांजची भाजी भाकर म्हाताऱ्याच्या संगतीनं खाताना तो मुलांच्या गोष्टी मन लावून ऐकत होता. पार्वती पदराआडून समाधानानं हसत होती. अर्ध्या चतकोर भाकरीचा आग्रह करत होती. दुरडीत आपल्यासाठी भाकर राहिलीये का नाही याचा विचारही तिच्या मनात येत नव्हता. शंकरच्या उष्ट्या थाळात जेवताना ती तृप्तीचा ढेकर देत होती. सारं कसं बैदवार चाललं होतं. गोठ्यातल्या एका गायीनं आता हाताशी दोन जवान बैल दिले होते. एक दुभती गाय दावणीला उभी होती. तिची एक कालवड पुढच्या अंगणात हरणाच्या पाडसासारखी हुंडरत होती. आपल्या माहेरच्या एका गायीचा हा पसारा पाहून पार्वती अभिमानानं फुलत होती. गोठ्यातल्या शेणकाल्याचा उपसा करताना मायेच्या ओव्या गुणगुणत होती.
म्हातारा समजदार होता. थोरल्याचा संसार पाहून मनाशी हरकत होता. धाकल्याचं नावही घेत नव्हतं. पण म्हातारीचं आईचं आतडं होतं ना. कधी कधी सणासुदीला तिच्या हातातला घास खोळंबत होता. आतडं पिळवटून म्हणत होतं, कुठं असल माझा पोर हरी जाणे. काय भाकर तुकडे मिळत असत्याल का नसत्याल कुणास ठाऊक. सासू सासऱ्यांची सेवा करणारी पार्वती कधीमधी उसळून यायची. म्हणायची, काय आम्ही घालवलं त्यासनी, एवढं समद घेऊन निघून गेले, तरी बी धन्यानं एक सबूत काढला नाही. आता माझ्या भरल्या संसारात कशापायी सणासुदीचा टीप गाळतायसा आत्याबाय? अशावेळी शंकर कावरा बावरा होई. त्याला आईचं बी पटे, तिच्या पोटचा गोळाच होता तो. पण बायकोचं बी काय खोटं नव्हतं. तिच्या माहेरहून आणलेली एक दाणी, 5 भाऱ्याच्या मासोळ्या, 15 भाराचे तोडे समद घेऊन तो निघून गेला होता. भरीला आईचं कोल्हापुरी डोरलं, वाक्या व जोडवी हेही नेलं होतं. गरिबाच्या संसाराला त्यामुळे एकदम माघार आली होती. त्यावेळी ही आईच छाती पिटत त्याला शिव्या घालत होती. पार्वती गप्प राहिली होती. आपण बोललो होतो, तू आणि मी दोघं कष्ट करू, समद परत मिळवू, या इंदूला सोन्याचा साज करू, घाबरू नग. आणि पदर खोचून पार्वती खांद्याला खांद्या देऊन कष्ट उपसीत होती. तो गेला तेव्हा इंदू 6 वर्षाची होती. पुढल्या 4 वर्षात शंकरनं पार्वतीला वज्रहीक केली होती. तिच्या गळ्यातलं डोरलं सोन्यात गोठवलं होतं. बिडी काडीकडे न बघता शंकर संसार करीत होता. आणखी 2 पोरं झाली. गावात डॉक्टर आला. शंकरनं ऑपरेशन करून घेतलं. घरात म्हातारा म्हातारीच्या करमणुकीला रेडिओ आणला होता. पोरं मोठी होत होती, शिकत होती. शंकरनं 4 हात पडवी घराला बांधली. तिला फणसाच्या तट्ट्या लावल्या. छान पडवी तयार झाली. पार्वतीने मौशार शेणानं जमीन सारवली. इंदूनं सुरेख रांगोळी काढली, रंग भरले. पोरांनी दत्ताची तसबीर आणून पडवीत आणली. तिला हार घातला. शंकर हरकून बोलला, आबा आता एक सत्यनारायण घालूया. लई दिस गावाला काय देणं घेणं झालं नाही. परसदाला बोलू आणि लाडू आणि चहा देऊ. जेवणाचा घोळ नगच. ते का हो, घालू की वरण भात. परड्यात वांगी बी निघतील टोपली 2 टोपली. करू की पूजा चांगली. म्हातारा मान डोलवीत होता. लेकाचं सुनेचं कौतिक डोळ्यानं पाहत होता. म्हातारीही हसली होती. सुनेच्या बोलण्यात दुजोरा देत होती. बोलता बोलता मध्येच उसासून बोलली, एवढं समद हाय, पण भरल्या दुधाच्या हंड्यात मिठाचा खडा पडावा तसं झालंय घराचं. पोरगं गायब झाल्याला आता 10 वरस व्हतील. सत्यनारायणाला म्हणावं, पोरगं घराला येऊ दे, माझ्या डोळ्यांना मरण्याआधी दिसू दे. दुसरं काय बी नगं आता मला. सत्यनारायण झाला. गावानं शंकरचं कौतुक केलं. पाटलाचं पोरगं मुद्दाम वेळात वेळ काढून पुण्याहून आलं होतं. पार्वतीचं जरीचं लुगडं नेसलेली वाढणी करणारी इंदू तो डोळे लावून पाहत होता. शंकरच्या नजरेतनं ते सुटलं नव्हतं. मनाशी त्यानं काही मोहरे बांधले होते. मास्तर बोलतोय त्याप्रमाणे इंदूला तालुक्याला पाठवायचीच, ते SSCC काय म्हणतात ते करायचीच आणि मगच पाटलाला शबूत टाकायचा. होईल पोरगी थोडी मोठी, होईना. आजकाल नाहीतरी सरकार सांगतच आहे, पोरं मोठी झाल्याबिगर लगीन नाही करायचं म्हणून. शंकर आनंदात होता. पोरीच्या सुखाचे इमले बांधत होता. नवं धडूतं घातलेली बारकी तिघं दृष्ट लागेल अशी दिसत होती. बापाच्या बरोबरीनं पाहुण्या रवळ्यांची देखभाल करीत होती. गावानं शंकरच्या घराची भलावणी केली. म्हातारीनं सत्यनारायणापुढे मस्तक ठेवलं. पदर पसरून म्हणाली, देवा सत्यनारायणा, माझं चुकलं लेकरू घराला येऊ दे रे बाबा, आणखी जोरात पूजा करीन तुझी. सत्यनारायणानं म्हातारीचं गाऱ्हाणं ऐकलं. शंकरच्या पूजेला एक महिना झाला नाही तोच एक दिवस साहेबी सुटाबुटातला कृष्णा दारात येऊन उभा राहिला. हातात कातडी फॅशनेबल बॅग. सारा नोकझोकच वेगळा होता. दारातनंच त्यानं हाळी दिली, आये, बाबा, दादा, वहिनी. कोण आलंय पाहण्यासाठी चारी पोरं धावत पडवीत आली. म्हातारी वाकत वाकतच धावली. माझा किसना असं म्हणून म्हातारीनं त्याला उराशी धरलं. कडाकडा कानशिलावर बोटं मोडली. शंकरनं हाताला धरून भावाला आत आणलं. का कुणास ठाऊक, पण पार्वती मात्र नाखुश होती. मिटल्या तोंडी सारं करीत होती. दिरानं तिला जरीचं लुगडं आणलं होतं. मुंबई फॅशनची सोन्याची साखळी त्यानं इंदूच्या गळ्यात आपल्या हाताने घातली. शंकरला म्हणाला, दादा, हिला मुंबईला नेतो. अरे एवढे सिनेमे पाहिले, पण असं रंगरूप काय कुणापाशी नाही. पोरीला सिनेमात नाही घालायची आम्हाला. पार्वतीनं दिराला फटकारलं. म्हातारी बोलली, काहीतरी हे बोलणं तुझं पार्वती. अगं काका आहे तो तिचा.
बघ तरी वहिने, इंदूला मुंबईला न्यायची ती शिकायला. परवा मास्तर सांगत होता, फार तेज पोरगी आहे इंदू, खूप शिकवायचं आहे बघ तुला. शंकरनं भोळेपणाने मान डोलावली. आपला भाऊ घरातलं किडूक मिडूक घेऊन गेला खरा, पण त्यानं आपलं नशीब काढलं, बेस झालं, काय वाया नाही गेलं. कृष्णा खुशीत होता, घर खुशीत होतं. खुश नव्हती ती पार्वती. तिने एका बाजूला घेऊन इंदूला सांगितलं, पोरी, काका पैसेवाला होऊन आलाय, पण पाणी मला वेगळंच वाटतंय. उगाच काका काका करू न ग. इंदू नुसती हूं म्हणाली. आपल्या आईचा स्वभाव तिला माहीत होता. पदर इकडचा तिकडे झालेला तिला खपत नव्हता. ती स्वतः तशीच डोईवर पदर घेऊन वावरत होती. कुणाशी फारसं बोलणं नाही, हसणं नाही, बसणं नाही. ती, तिचं काम आणि तिचं घर, एवढंच तिचं जग. कृष्णा पोरांना घेऊन तालुक्याच्या शहरी जात होता. सिनेमा दाखवीत होता, नवे कपडे घेत होता, हॉटेलात नेत होता. आत्तापर्यंत जे कधी पोरांनी ऐकलं सुद्धा नव्हतं ते त्यांना पाहायला खायला मिळत होतं. घर आनंदाने नाचत होतं, हसत होतं. त्या दिवशी पार्वतीला कड्यावरच्या शेतात वरी काढायला जायचं होतं. शंकर वावरात काम करीत होता. पोरं शाळेला गेली होती. म्हातारा पार्वतीच्या सोबतीला गेला होता. सकाळची शाळा करून इंदू घरी आली होती. चुलीपाशी भाकरी करायला बसली होती. म्हातारी तिथंच कांद्याची पात सोलीत होती. कृष्णा बाहेरून आला. आईपाशी बसला. इंदूकडे पाहत बोलला, इंदू, तू आता कशी दिसतेस सांगू? कशी? तुला आठवत असेल एखादा सिनेमा. कसं बरोबर ओळखलास? अगदी हेमा मालिनी. छे, तिच्याहून काकणभर सरसच. मुंबईला नेली तुला की एकदा या सगळ्या नट्या दाखवतो. वळख आहे तुझी? काकाच्या संगतीनं सिनेमाची गोडी लागलेली इंदू विचारत होती. आपल्या काकाचं कौतिक तिच्या डोळ्यात मावत नव्हतं. इंदू, जरा पाणी देतेस? असं म्हणत कृष्णा उठला. मधल्या घरात गेला. काकानं पाणी मागितलं म्हणून पिठाचा हात खळबळून इंदू उठली. लोटा घेऊन काकाला पाणी द्यायला गेली. कृष्णा मधल्या घरात कोपऱ्यातल्या आरशापाशी जाऊन उभा होता. पार्वतीने तो एवढासा आरसा त्या भिंतीत रोवला होता, बाळी चिरी कोरायला, इंदूला वेणीफणी करायला. कृष्णा त्या आरशात पाहत होता. इंदू हसत बोलली, काका, तुझ्या बॅगेत एवढा मोठा आरसा आहे, या आईच्या आरशात काय दिसतंय रे तुला?
इकडे ये, दावतो, असं म्हणून कृष्णानं इंदूचा हात धरून तिला ओढली. अजान इंदूला त्यातही काहीतरी जाणवलं. तिनं सुटायची धडपड केली, पण कृष्णानं तिला सोडलेच नाही. इंदू ओरडली, काका, काका, सोड मला, सोड. इंदूचं ओरडणं ऐकून म्हातारी उठून आली. तिने पाहिलं ते अघटित होतं. कृष्णानं इंदूवर झडप घातली होती. तो तिला कुस्करीत होता. म्हातारी चवताळून पुढे आली. मांगा, कसाया, पोटच्या लेकराला असा हात घालतोस? कृष्णानं म्हातारीला ढकलली. ती जात्याच्या पाळीवर आपटली. म्हातारी जीव खाऊन ओरडली. कालवा ऐकून वावरातला शंकर धावतच आला. त्याच्या दृष्टीला पडलं ते फार भयंकर होतं. कृष्णानं इंदूला आडवी पाडली होती. ती हातपाय झाडीत होती, प्रतिकार करत होती. कृष्णाची पकड जबरदस्त होती. शंकरने ते पाहिलं मात्र कोपऱ्यातली पहार उचलली आणि त्यानं कृष्णाच्या डोक्यात हाणली त्वेषानं. एकदा, दोनदा, तीनदा. इंदू धडपडत उठली होती. तिनं आपलं नेसतं लुगडं कसंबसं सावरलं आणि ती आत पळाली. गाव जमला. कृष्णा खलास झाला होता. म्हातारी बेशुद्ध झाली होती. 8 दिवसांनी म्हातारी मेली. तिच्या क्रियाकर्माला शंकर नव्हता, कृष्णा नव्हता. शंकरला खुनाबद्दल 7 वर्षाची सजा झाली. आता शंकर सुटला होता. तुरुंगात त्याचं वागणं फार चांगलं होतं. गावानंही तेव्हा शंकरची भलावणी केली होती. जेलरची, वॉर्डरची, साऱ्यांची शंकरवर मर्जी बसली होती. 6 महिन्यांची सूट त्याला मिळाली होती. शंकर गावाकडे निघाला होता उमेदीनं. जेलमध्ये मिळालेला पैसा त्यानं जेलरकडेच दिला होता. तो घेऊन गेल्या 6 महिन्यात पार्वती एकदाच भेटायला आली होती धाकल्याला घेऊन. मग जमलंच नव्हतं. म्हातारा गमावल्याचं थोरल्या पोरानं एक कार्ड टाकलं होतं. मग त्याचाही पत्ता नव्हता. कुणी आलं नव्हतं, कुणी गेलं नव्हतं. एवढं अंतर तोडून कसं येणार कोण? शंकरला ते कळत होतं. सारीच लेकरं लहान आहेत. गावानं सांभाळलं असेल त्यांना. एकटी पार्वती आली तेव्हाच केवढी खंगली होती. शंकर गावात शिरला. त्याला गाव ओळखताच येत नव्हतं. सगळं रूपच बदललं होतं. सिनेमाचं थिएटर झालं होतं. मधल्या आळीत एक बाग उभी होती. शंकर भराभर आपल्या घराकडे निघाला होता. 6 वर्षात केवढा फरक! त्यानं कुणाला ओळखून रामराम केला की तो माणूस उगाचच आपला मान डोलावीत होता. त्यात पहिलं प्रेम नव्हतं, जिव्हाळा नव्हता. शंकर कानकोंडा होत होता, शर्मिंदा होत होता.
तो घराच्या आसपास आला. त्याचं घरच जागेवर नव्हतं. तो भिरीभिरी पाहत होता. त्याच्या घराच्या जागेवर उभी होती 2 मजली इमारत. त्यात चालू होतं एक हॉटेल. शंकर त्या हॉटेलात शिरला. गरम भज्यांचा खमंग वास येत होता. शंकरनं चहा भजी मागवली. घेऊन येणाऱ्या पोराकडे तो टक लावून पाहत होता. 10-12 वर्षाचं ते पोरगं केविलवाणं दिसत होतं. शंकरने त्या पोराला विचारलं, नाव काय रे तुझं? सुरेश. बापाचं, आईचं? पोरानं दबल्या आवाजात नावं सांगितली. शंकरनं पोराच्या खांद्यावर हात ठेवला. तो त्याचाच धाकला होता. हॉटेलात कामाला लागला होता. शंकरनं विचारलं, तुझी आई बहीण कुठं आहे ती रे? ताईनं हिरीत जीव दिला. दादा मुंबईला गेला. कुणी म्हणत्यात त्याला काकाच्या लोकांनी पळवला. भाऊ ट्रक खाली सापडला. तो शाळेतनं घरला येत होता. आई आजारी हाय. पाटील मास्तर, पाटलाचं पोर? मास्तर 4 सालामागं गुजरलं. पाटलानं ऊस लावलाय. आईला वळख बी नाही देत आणि पाटलाचा पोरगा गावचा सरपंच झालाय. हे हॉटेल त्यांचंच. मेहरबानीनं काम मिळालंय मला. अरे ए, काय करतोस तिकडं? एकाच गिरायकापाशी एवढा वेळ घालवतोस काय? हाकलून देईन लात घालून. चल ये इकडे, हे टेबल पुसून घे. सुरेश खांद्यावरचा टॉवेल सावरीत त्या टेबलाकडे गेला. शंकर त्याच्याकडे पाहत होता. त्याचा लाडका लेक लोकांच्या उष्ट्या कपबशा धुत होता. त्याच्या घराचा मागमूस उरला नव्हता. पार्वती क्षयानं खंगली होती. पुढ्यातलं चहा भजी तशीच टाकून शंकर उठला. सुरेशच्या जवळ गेला. त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, चल पोरा, तुझी आई दाखव मला. मी बा आहे तुझा. हॉटेलचा मॅनेजर उठून सुरेशला मारण्यासाठी पुढे झाला. शंकरने त्याचा हात धरला. मी कोण हाय माहीत आहे ना? शंकर मोरे, भावाचा खून पाडलेला. खबरदार पोराला हात लावशील. मॅनेजर आ वासून पाहत राहिला. तो जुन्या शंकरला ओळखत होता. तो असा मोठ्यानं बोलणारा नव्हता. गरीब होता, भित्रा होता. पण बाप रे, खुनाची नशा चढलीये काय या शंकरला? मॅनेजर थरथरत उभा होता. शंकरनं सुरेशचा हात धरला. एकदा मॅनेजरकडे त्याने नजर टाकली. तो थुंकला. गावानं त्याचं घर सांभाळलं नव्हतं. त्याची इज्जत राखली नव्हती. इंदूला जीव द्यावा लागला होता. पार्वती सुरेशला घेऊन गाव सोडून निघालेला शंकर कुणी दुसराच होता, बदललेला.
श्रोते हो, कशी वाटली आजची कथा? कथा संपूर्ण ऐकली असेल तर तुमचे मनापासून धन्यवाद. कथा आवडली असेल तर कथेला लाईक द्या, तसेच तुमचे जे काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह कमेंट्स असतील ते सुद्धा करायला विसरू नका. आणि अशाच वेगवेगळ्या कथाचा श्रवणीय आनंद घेण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. आपल्या कथामंचावर येणारे बरेचसे श्रोते फक्त कथा ऐकतायत पण चॅनेलला सबस्क्राईब करत नाही आहेत. श्रोते हो, असं करू नका. तुमचं एक सबस्क्राईब माझ्यासाठी शाबासकी असते. या कथामंचावर नवीन नवीन जोडले जाणारे कथाप्रेमी हेच माझा हे प्रयत्न करण्यामागचं यश आहे. प्लीज मला याच्यात तुमचा सपोर्ट द्या आणि यासोबतच बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजेच ज्या काही नवीन कथा येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल. चला तर मग पुन्हा भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत keep smiling and keep listening.